प्रश्न क्रमांक एक, सहवास करताना सगळ्या यमला असे केलेले खूप आवडते. या प्रश्नाचे उत्तर आहे चिमणीवर बोट फिरवणे व शेंडा दाबणे. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या बाईचे एकाकडून समाधान होत नाही? या प्रश्नाचे उत्तर आहे जिच्यात भरपूर प्रमाणात उष्णता व आग असते. प्रश्न क्रमांक दोन, बाई कधी वाटते अजून करायला पाहिजे? या प्रश्नाचे उत्तर आहे जिचा पाणी निघत नाही अशा. प्रश्न क्रमांक चार, आपले आंबे दाबून घ्यायला कोणत्या बाईला जास्त आवडते? या प्रश्नाचे उत्तर आहे जोशात आलेल्या. प्रश्न क्रमांक सहा, पत्नी नवऱ्याला कधी करून देत नाही? या प्रश्नाचे उत्तर आहे पाळी आल्यावर. प्रश्न क्रमांक सात, जास्त आनंद घेण्यासाठी काय केले पाहिजे? या प्रश्नाचे उत्तर आहे व्यायाम आणि निरोगी शरीर तसेच फळे सेवन केले पाहिजे. प्रश्न क्रमांक आठ, कोणती भाजी खाल्ल्यास त्वचेचा रंग उजळतो? या प्रश्नाचे उत्तर आहे गाजर भाजी खाल्ल्याने. प्रश्न क्रमांक नऊ, चिमणीत टाकल्यानंतर किती ठोक्यात तिचा रस बाहेर येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत ठोके दिल्यास. प्रश्न क्रमांक नऊ, जास्त रोमॅन्टिक कधी होते? या प्रश्नाचे उत्तर आहे पस्तीस ते चाळीस वयात. प्रश्न क्रमांक दहा, तोंडात घेण्याचे जबरदस्त फायदे. या प्रश्नाचे उत्तर आहे तणाव कमी होतो, चिडचिडेपणा दूर होते, दिमाग फ्रेश राहतो, पती पत्नीत प्रेम वाढतो.